इचलकरंजीतील शिवराणा गोशाळेनं श्रावणातील सोमवारचं औचित्य साधून कैलास पर्वतातील अमरनाथ देवाची प्रतिकृती बनवली आहे. तसंच हिंदू संस्कृती रक्षण आणि विश्व कल्याणासाठी अखंड महामृत्युंजय होम करण्यात आलाय. अमरनाथ देवाचं दर्शन आणि यज्ञात आहुती देण्यासाठी इथं भाविकांची गर्दी झाली होती. दुसरीकडं कोल्हापुरातील विविध शिवमंदिरात आज श्रावण सोमवार निमित्त सुंदर पूजा साकारल्या होत्या. श्रावण महिन्यातील सोमवार निमित्त इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. हेरलगे मळ्यातील शिवराणा गोशाळेत श्री अमरनाथ देवाची प्रतिकृती बनवली आहे. तर हिंदू संस्कृती रक्षण आणि विश्व कल्याणासाठी अखंड महामृत्युंजय यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. कापूस आणि बांबूपासून बनवलेल्या अमरनाथ प्रतिकृतीचं दर्शन घेण्यासाठी आणि महामृत्युंजय यज्ञात आहुती देण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अरुण तिवाडी, अनिकेत बांगड, भगवान खंडेलवाल, रोहन हेरलगे यांच्यासह शिवराणा संस्थेच्या सदस्यांनी हा उपक्रम राबवला. श्रावण सोमवार निमित्त आज इचलकरंजीतील अनेक महादेव मंदिरात आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. श्रींच्या पिंडीवर दुग्धाभिषेक करण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. श्रावण सोमवार निमित्त Kolhapur शहरातील विविध ठिकाणच्या महादेव मंदिरांमध्ये आकर्षक पूजा आणि सजावट करण्यात आली होती. करवीर महात्म्यामध्ये नोंद असलेली 12 शिवलिंग मंदिर Kolhapur शहरात आहेत. त्यापैकी एक असणाऱ्या रेसकोर्स नाका परिसरातील शिवलिंग महादेव मंदिरात आज आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. त्याशिवाय फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. रावणेश्वर महादेव मंदिरात विश्वव्यापक महादेव रूपात पूजा बांधण्यात आली होती. अशोक भोरे, ओंकार भोरे, जय भोरे आणि दिग्विजय शिंदे यांनी ही पूजा बांधली होती. श्रावण सोमवार निमित्त या मंदिरात दिवसभर भजन आणि कीर्तनाचे कार्यक्रम पार पडले. कैलासगडची स्वारी, मगरमठी, शिवाजी स्टेडियम तसंच पाचगावसह विविध ठिकाणच्या महादेव मंदिरांमध्ये श्रावण सोमवार निमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. बेल आणि फुलं अर्पण करून भाविकांनी श्री महादेवाची मनोभावे प्रार्थना केली.